Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
सुखी त्यांना काय बोलतात ते.
त्याच्यामुळं पवार साहेबांच्या आत्ताचा वयाचा विचार करता साहेबांशी आणि सगळ्यांशी चर्चा करून एका नवीन नेतृत्वाकडं आपण ही जबाबदारी देऊ पाहतोय. ते नेतृत्व साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पार्टीचं काम करेल. शेवटी साहेब म्हणजेच पार्टी, हे तर काही कुणी येडागबाळांनी पण सांगायचं कारण नाही.
हे हरामी असतात. घोटाळ्यामुळे अजितदादाची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की फिशिंग फिशिंग फिशिंग. कोणी दाखवलेले असे बोलणारे आपले माननीय पंतप्रधान आठ दिवसापूर्वी त्यांनी ग्वाल्हेरच्या सभेत सांगितलं मध्य प्रदेशात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे national corrupt party, national corrupt party. आणि असा छाती ही माझी गॅरंटी आहे, मोदींची गॅरंटी, मैं उनको जेल के अंदर करूंगा, देंगे सलाखों के पीछे रखूंगा. नवव्या दिवशी लाईनीनी नऊ ज्यांची ज्यांची नावं घेतली त्या सगळ्या मंत्रिपदाच्या लाईनमध्ये मंत्रिपदाची शपथ घेत आहेत, कोण उपमुख्यमंत्रीपदाची घेत आहेत, मंत्रिपदाची घेत आहेत. आणि ते भाजपचे एकशे पाच आमदार कोट बीट घालून आले की एक्सपान्शन आहे, म्हणजे आपलं कोणाच तरी नंबर लागेल. ते बसले तसेच कोट घालून. चिडू नये भाजप, चिडू नये. काय चाललंय काय? आम्ही समाजाला लागायच्या, आम्ही आतमध्ये मेहनत करायची, आम्ही कष्ट करायचे आणि नाही त्याला तुम्ही पुढारपण देणार, नाही त्यांना नेतृत्व देणार आणि पुन्हा आम्हाला सांगणार पक्षाचं काम करा. कशासाठी करायचं? यांना पद देण्यासाठी. एकनाथ शिंदे आले त्यांचं तसंच. माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे, आपल्यातली माणसं जे गेली, जा बाबा दिल्या घरी सुखी राहा, काय आमचं म्हणणं नाही त्याच्याबद्दल, तक्रार नाही, पण गेल्यानंतर भाषण करताना साहेबांवर टीका. भुजबळ साहेबांवर मी बोलणार नाही, भुजबळ साहेबांवर मी प्रेम करतो, पण भुजबळ साहेब असे म्हणाले की आमचा विठ्ठल शरद पवार आमचा विठ्ठल आहे, पण ते बडवे जे होते ना पवार साहेबांच्या समोर, ते आम्हाला दर्शन घेऊन देत नव्हते. मी ऐकलं, मी कपाळाला हात लावला, कोण बडवे, कोण बडवे कोण? जेव्हा जावं तेव्हा ही मंडळी सगळी उभीच्या उभी आणि आम्हाला सांगायचं जरा थांबा, महत्वाचं बोलायचं, महत्वाची चर्चा झाली. काय महत्वाची चर्चा करत होते ते अजूनपर्यंत समजलं नाही. आज मी येणार नव्हतो बारामध्ये, सुप्रिया, मी का आलो माहिती आहे? सकाळमध्ये आनंदराव थोपटेंच्या बरोबर सुनील तटकरेला मी पाहिला, माझ्या डोक्यात सटक झाली. अरे अनिल तट सुनील तटकरे, या अनिल सुनील तटकरेसाठी साहेबांनी रायगडच्या जयंत पाटलाला जाऊन सांगितलं. जयंत पाटलाचा त्याला छत्तीस आकडा, जयंत पाटील म्हणजे शेकापचा, शेतकरी कामगारी पक्षाचा. साहेबांचं त्यांची मैत्री, साहेबांनी त्याला सांगितलं हा पोरगा तरुण पोरगा आहे, याला मी ताकद देणार आहे, तू मेहरबानी करून आडवा येऊ नको. त्यांनी ऐकलं साहेबांचं. दुसरी लोक ऐकतात, घरचे काय म्हणतात, सुनील तटकरे खासदार, सुनील तटकरेची पोरगी आमदार, सुनील तटकरेची पोरगी मंत्री, सुनील तटकरेचा भाऊ आमदार. अजून एक त्या दिवशी स्टेजवर मला म्हणतं अजून एक कोणतरी आमदार आहे. कार्यकर्त्यांनी काय फक्त सतत जास्त टाकायची, कसा कार्यकर्ता, कसं सांभाळता कार्यकर्त्यांना? आमच्या साहेबांनी असं नाही सांभाळलं. पण हे होऊनच्या होऊन ते करूनच्या करून तो बाबा म्हणतो काय, तो बाबा म्हणतो काय, साहेब हुकुमशाही पद्धतीने वागले. म्हणून आले तुम्ही हुकुमशाही. अहो साहेब आमच्याकडे का ना हुकुमशाही केली तुम्ही? आम्हाला एक भाऊ आहे, आम्हाला पोरगा आहे, सगळं त्यांना वाढलं तुम्ही. ह्याला लाजा कशा वाटत नाही? निर्लज्ज माणसं कशी. माझा तर टाळ दिसल, मला नाही पटत आहे, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, प्रफुल्ल पटेल. सगळं दिलं साहेबांनी. दहा वर्ष केंद्रात मंत्री, दहा वर्ष, दहा वर्षात केंद्रात मंत्री म्हणल्यानंतर राष्ट्रवादीची विदर्भात ताकद वाढायला पाहिजे. यांनी काय केलं? वाढवली ताकद. एकही आमदार राष्ट्रवादीचा विदर्भातला निवडून येत नव्हता. अनिल देशमुख तो त्यांच्या ताकदीवर येत होता. अशी माणसं यांना तुम्ही ताकद दिली. मग शेवटी खासदारकीला तिकीट दिलं, दहा वर्षांची त्यांनी संपली मुदत, दोन लाख मतांनी पडला. पुन्हा साहेबांच्या कानी लागला. साहेबांनी पुन्हा राज्यसभेवर केलं, पुन्हा दुसऱ्या राज्यसभेवर गेलं आणि अजित पवारच्या कानी लागून.
अजून चार वर्ष शिल्लक असताना आता पुन्हा राज्यसभेवर का जायचे? कुठला कारभार, कुठला राजकारण, कशा पद्धतीचं राजकारण, असं राजकारण आपल्याला करायचं? शेंब्या पोराला जरी विचारलं छोट्या एवढ्या, अजितदादांनी केलेलं बरोबर आहे का तो बोलणार नाही. बारामती कोणाची? शरद पवारांची. बारामती शरद पवारांची, दुसरं कोणी त्याच्यावर हक्क साधू शकत नाही. आणि असं असताना मोदी साहेब आणि शहा साहेब म्हणजे कमाल, कमालच आहे. इतकं घाणेरडं राजकारण मी माझ्या पन्नास वर्षात पाहिलं नाही. मी राजकारण करतोय, एक साधा व्यापारी समाजातला माणूस मी. माझ्या आजोबांचं किराणा दुकान, माझ्या वडिलांचं किराणा कापडाचं दुकान, म्हणजे मी व्यापारी म्हणून इथं आलोय. त्यानंतर मी वकील गेली बारा वर्ष कोर्ट झालो होतो.